नमस्कार, आज आपण सप्तपदी पाहणार आहोत रुखवतातील. इथे एक थर्माकोलचा तुकडा आहे, त्यावर मी गुलाबी पेपर लावला आहे, पताका पेपर. आता या पेपरवर गोल्डन पेपर साईडने मी चिकटवून घेतला आहे आणि त्याच्या सुपारीवर आपल्याला आधी तांदूळ चिकटवायचे आहे. यासाठी सुपारीला फेविकॉल लावला आहे. सात सुपाऱ्या घेतल्या आहेत आपण सप्तपदीसाठी. त्याच्यावर तांदूळ फेविकॉलने चिकटवायचे आहेत. या पद्धतीने फेविकॉलवर तांदूळ टाकायचे आणि फेविकॉल सुकल्यावर बाकीचे तांदूळ ओतून घ्यायचे वाटीत. असे वरती आपले तांदूळ चिकटले जातील. हे पहा, तांदूळ चिकटले आहे. आता जो गोल्डन पेपर साईडला लावला होता त्याच्यावर डेकोरेशन म्हणून छोटीशी फुलं चिकटवली आहेत आणि त्याच्या मधोमध थर्माकोलचे छोटे बॉल चिकटवले आहेत. आता आपल्याला सुपारी चिकटवायची आहे. सुपारी चिकटवण्याच्या आधी मी इथे जांभळा पेपर चिकटवला आहे आणि सुपारी आपल्याला चिकटवता चिकटवून झाल्यावर त्याच्या साईडने मी थर्माकोलचे बॉल चिकटवले आहेत. दिसायला ते छान दिसतात. तुम्ही इथे मोती चिकटवला तरी चालू शकतात, मोती, आरसे. हे पहा, इथे थर्माकोलचे बॉल चिकटवत आहे सुपारीच्या भोवती. हे पहा, असे पूर्ण बॉल आपल्याला चिकटवून घ्यायचे आहेत. दिसायलाही छान दिसतं. हे पहा, इथे आपले बॉल चिकटवून झाले आहेत. त्याच्या पुढे आपण दुसरी सुपारी लावत आहोत. इथे झिगझॅगच्या आकारात मी सुपारी लावली आहे. तुम्ही प्लेन सरळ एका लाईनमध्ये देखील लावू शकता. असे कलरफुल थर्माकोलचे बॉल चिकटवून घ्यायचे आहेत. हे पहा, ही आपली सप्तपदी तयार झाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.